अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
सगळ्यांचा आवाज येत नाही. एकदा परत बोला जोरात. ओ बोला. म म मक्की. हा काय आहे? मग बोला ब बटाटा. ब बटाटा. हा कोण आहे? माकड. बरोबर. म माकड. म माकड. मग मला सांगा, मक्की, माकड, म म आणि हा ब ब बटाटा. मग याच्यात पाहुणा कोण आला रे? पाहुणा कोण यांच्यामध्ये? बटाटा. Very good. पाहुणा कोण आहे? ब बटाटा. का बरं? हे दोघं म वरून चालू होतात आणि हा ब वरून चालू होतो. कशावरून चालू होतो हा? ब ब ब बटाट्याचा, म मक्कीचा, म माकडचा. हा काय रे? हा काय आहे? म. असा लिहितात मला. दीदी वाजू नको ग. मला असं लिहितात. कसा लिहितात म? असा. म्हणजे म चित्र कशाचं आहे बघा बरं. मगर. Very good. हा काय आहे? मगर. हा, हा काय रे? मासा. म मासा. म मासा. ही काय रे? पपई. प पपई. प पपई. प पपई. ही कोण आहे रे? कोण आहे? म्हैस. म्हैस दूध देते ना? दूध पितो ना आपण? चहा बनवतो, दूध पितो, दूध काला खातो. बोला मम्मा म्हैस. म म्हैस. इथं ठेवू हा आपण आता. आणि हे काय रे? मोगरा. म मोगरा. मोगरा. फुल आहे ना हे मोगऱ्याचं? मस्त वास येतो त्याला. एका दिवशी मोगऱ्याची फुलं आणेल तुम्हाला वास घ्यायला. मोगरा. मग आता मला सांगा, इकडे बघा. म मगर, म मासा, प पपई आणि म म्हैस. मग याच्यामध्ये मला सांगा, पाहुणा कोण आला रे? पाहुणा कोण आहे? इथे इथे बटाटा होता, आता इथे कोण आहे पाहुणा? हा? पपई. पपई का आहे? प वरून चालू होते. कशावरून चालू होते? प. आपण प पतंगाचा शिकलो होतो. शिकलो होतो की नाही? हा, मग हा काय आहे? प. पाहुणा कोण आला? पाहुणा कोण आहे? पपई. पपई. पपई कोणाला आवडते? माकड. मग आपण काय शिकलो? पाहुणा ओळखा. हा, पाहुणा ओळखा शिकलो. आणि कोणता अक्षर शिकलो? म. म. हा, आता मला सांगा बघा, याच्यातनं या सगळ्यांमध्ये म वरून चालू होणारे चित्र, म वरून काय काय नाव सांगा मला पटापट. काय काय दिसतं तुम्हाला?